दिनांक बावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजताच्या सुमारास दशरथ रामू बोराटे, वय छप्पन्न वर्ष, राहणार मलवडी, तालुका माण यांनी खबर दिली होती की ते नेहमीप्रमाणे त्यांच्या खडी मशीनवर कामासाठी गेले होते. त्यावेळी त्यांची पत्नी सौ मंगल व आई सौ कृष्णामाई घरी होत्या. खडी मशीनवरती कामगारांचे पैसे देण्याकरता त्यांना पैसे लागणार असल्यानं ते पैसे घेऊन येण्याकरता घरी आले. त्यांची पत्नी ही त्यांच्या शेतात गेली होती. आई घरीच होती. त्यांच्या घराच्या आतील रूमचा दरवाजा त्यांना उघडा दिसला. त्याने त्यांच्या बेडमध्ये ठेवलेले पैसे पाहिले, परंतु त्यांना पैसे मिळून आले नाही. म्हणून दशरथ बोराटे यांनी त्यांच्या रानात गेलेल्या पत्नीस बोलावून घेतलं. बेडमध्ये ठेवलेले पैसे मिळून आले नसल्याचं सांगितलं. त्यांची पत्नी सौ मंगल हिने त्या सकाळी दहा वाजताच्या सुमारास शेतामध्ये गेले असताना त्यांच्या बेड असलेल्या रूमचा दरवाजा उघडाच ठेवलेला असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर दोघांनी त्यांच्या बेडमध्ये ठेवलेल्या पैशांचा शोध घेतला. त्यावेळी त्यांच्या घरामधील बेडमध्ये ठेवलेले एक लाख पन्नास हजार रुपये व त्यांची पत्नी सौ मंगल हिच्या पर्समधील छत्तीसशे रुपये असे एकूण एक लाख त्रेपन्न हजार सहाशे रुपये अज्ञात चोरट्यानं चोरल्याचं लक्षात आलं. त्याने दहिवडी पोलीस स्टेशनला खबर दिल्यानं गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील फिर्यादीनं दिलेल्या तक्रारीवरून दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच दहिवडी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी दत्तात्रय दराडे, महिला पोलीस उपनिरीक्षक चांदनी मोटे, स्वाती धोंगडे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत जामदर, गुलाब दोलताडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश हंगे, पोलीस हवालदार नितीन धुमाळ, पोलीस कॉन्स्टेबल आजीनाथ नरबट, महेंद्र खाडे, निलेश कुदळे यांनी गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन गोपनीय बातमीदारामार्फत माहिती काढली. दशरथ बोराटे यांच्या घरदुरुस्ती कामावर असलेल्या कामगारांकडे सखोल चौकशी केली असता दादासाहेब रामचंद्र जगदाळे, राहणार शिरवली यांच्यावर संशय बळावल्यानं त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास केला असता त्याने गुन्ह्याची कबुली दिल्यानं त्यास गुन्ह्याच्या कामी अटक करण्यात आली. त्याच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेली रोख रक्कम एक लाख त्रेपन्न हजार सहाशे रुपये जप्त करण्यात आलेत. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश हंगे करतायत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.